नमस्कार मित्रांनो, आत्मसंतुष्टी कशी प्राप्त होते? आपण कर्म करत असतो, प्रत्येक वेळी सांगितलं जातं किंवा आपल्याला आवडेल ते काम करा असं जेव्हा म्हटलं जात असतं, ते का म्हटलं जात असतं? तर ते आवडणाऱ्या कर्माला जा जेव्हा आपण व्यवसाय म्हणून करायला लागतो तेव्हा ते व्यावसायिक कर्म न राहता आवडीचं कर्म म्हणून होतं आणि त्यातून आपल्याला प्रपंच व्यवहारही होतो आणि आपली आवडही सांभाळली जाते आणि व्यवस्थित धनसंपत्तीही प्राप्त होत असते ते आवडत्या कर्मातून. मग तुम्हाला जे आवडतं कर्म असतं तेच आवडतं कर्म तुमच्या अधिकारामध्ये आपण करत असतो, तोच व्यवसाय होतो. कारण अधिकारात जेव्हा जे काही कर्म आपल्या अधिकारात घडतं त्याच कर्मातून आपल्याला आत्मसंतुष्टी प्राप्त होत असते. आपण इतरांच्या हाताखाली जेव्हा नोकरी करत असू किंवा इतरांच्या हाताखालचं काम असलं आणि आपल्यामध्ये कल्पकता कल्पकता खूप असली, ती कल्पकता त्याच्या व्यवसाय वृद्धीसाठी उपयोगी पडते, ती उसण्याचीच असते. कारण ते सर्व श्रेय त्याला प्राप्त होतं ज्याच्या हाताखाली आपण काम करत असतो. आपलं तेवढंच समाधान की ते आपण केलेलं असतं, पण संपूर्ण श्रेय कोणाला प्राप्त होतं? ज्याच्या हाताखाली आपण काम करत असतो. म्हणून तुम्हाला जर कर्मातून आत्मसंतुष्टी प्राप्त करून घ्यायची असेल, त्या कर्माचं पूर्ण श्रेय प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपलं अधिकारात ते कर्म घडलं पाहिजे. त्याच कर्मातून आत्मसंतुष्टी प्राप्त होते जे कर्म आपल्या अधिकारामध्ये घडत असतो. म्हणून व्यावसायिक दृष्टिकोनाने व्यावसायिक सुखी समृद्धी संतुष्टी का असतात? कारण तो व्यवसाय त्यांच्या आवडीप्रमाणे ते निर्माण करत असतात. आवडीचं रूपांतर जेव्हा व्यवसायात होतं तेव्हा व्यवसायाचा ताण न राहता आवडीमुळे व्यवसाय व्यापार वाढला जातो. त्याच्या मागे आवड असते. आवडत्या कर्मातूनच व्यवसाय उभा करावा. इतरांसाठी आपण कितीही केलं, इतरांच्या हाताखाली आपण काम करत असू, आपली कल्पकता उत्तम असले पण त्याचं श्रेय तो आपल्या वरचाच घेणार. आपण केवळ तिथे उसण्यापुरतं काम करत असतो. म्हणून आत्मसंतुष्टी अशाच कर्मातून प्राप्त होते जो कर्म करायचा अधिकार सर्वस्वी आपला असेल तरच त्यातून आत्मसंतुष्टी प्राप्त होत असते, दुसरा मार्ग नाही. धन्यवाद.